शिक्षकानं अपमान केल्याचा राग, तरुणानं उचललं टोकाचं पाऊल, संतप्त नागरिकांनी फोडले शिक्षकाचं घर. वाळवा येथील घटना. 11वीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यानं आज राहत्या घरी छताच्या लोखंडी हुकाला साडीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. सदरची घटना वाळवा इथं घडली आहे. सकाळी 11:30च्या सुमारास बडोदा बँकेच्या शेजारी ही घटना घडली. विराज शिवाजी डकरे, वयवर्ष 17 असं त्याचं नाव आहे. याबाबत आष्टा पोलिसांत डॉक्टर प्रवीण धेंडे यांनी वर्दी दिली आहे. दरम्यान मुलाच्या आत्महत्येला जबाबदार असल्याच्या संशयावरून मुलाच्या नातेवाईकांनी वाळवा इस्लामपूर रस्त्याला असलेल्या एका शिक्षकाच्या घरावर हल्ला केला. त्यात घराच्या खिडक्या फुटल्या तर अंगणात उभी असलेली शिक्षकाची दुचाकी संतप्त जमावानं फोडली. त्यानंतर घटनेचं गांभीर्य ओळखून आष्टा पोलिसांनी या शिक्षकाच्या घरासमोर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. मात्र शिक्षकांच्या घराच्या तोडफोडीबाबत पोलिसात उशिरापर्यंत नोंद नव्हती. घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की विराज शिवाजी डकरे हा 11वीच्या वर्गात शिकत होता. शाळेत अतिशय हुशार असणाऱ्या विराजनं दहावीत 89% गुण मिळवलं होतं. 11वीच्या वर्गात तो तांत्रिक विभागाचा विद्यार्थी होता. आज सकाळी तो नेहमीप्रमाणे शाळेत गेला. सकाळच्या सत्रात शाळा असल्यानं 11 वाजता घरी आला. घरी येताच त्यानं दुसऱ्या मजल्यावरील खोलीत छताच्या लोखंडी हुकाला साडीनं गळफास घेतला. ही घटना लक्षात येताच नातेवाईकांनी आरडाओरड केला. अंत्यवस्था अवस्थेत त्याला इस्लामपूर इथं उपचारासाठी नेण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. विराजानं आत्महत्या केल्याचं समजताच शाळेच्या सगळ्या विद्यार्थ्यांना धक्का बसला. एका शिक्षकानं विराजचा वर्गात अपमान केल्याची चर्चा गावभर पसरली. त्यानंतर संतप्त झालेल्या विराजच्या नातेवाईकांनी त्या शिक्षकाच्या घरावर हल्ला करत घरासमोर लावलेली मोटारसायकल, खिडक्यांवर दगडफेक केली. सायंकाळी त्याचा मृतदेह घरी आणण्यात आला. त्यावेळी शेकडो लोकांनी गर्दी केली होती. विराजच्या मृत्यूनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये.